Aaple Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन रस्सा. तर त्याच्यासाठी आता फोडणी देतोय. तर चिकन अर्धा किलो, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि टोमॅटो. तर आप आपण आता या हळद मिठामध्ये शिजवून घेणार आहोत फोडणी देऊन. आता आपलं पातेलं तापलेलं आहे. आता आपण त्या तेल टाकून घेतोय फोडणीला. आणि चिकन प्रथम करणार आहोत आपण आणि नंतर मग कालवण करणार आहोत फोडणी देऊन. आता चांगलं तापलेलं आहे, आपण कांदा टाकतोय त्याच्यामध्ये आणि कढीपत्ताही टाकून घेऊयात. तर कांदा चांगला सोनेरी रंगापर्यंत परतून घ्या आणि मग अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो टाका. आता चांगला सोनेरी रंगावर झालेला आहे. आता अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो टाकूया. आता चांगला एक ते दीड मिनिटं परतून घेऊया. आपण त्याच्यामध्ये हळद टाकूयात आणि आता आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, आपण हे टाकतोय त्याच्यामध्ये. हे घालणार आहोत त्याच्यामध्ये. आता चांगलं परतून घेतोय. आता आपण याच्यावर परात झाकून त्याच्यामध्ये पाणी ठेवूयात. पाणी गरम झालं का त्याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि ताटामध्ये पाणी ठेवूया. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये चिकनमध्ये, त्याला पाणी सुटतं ना, आणि नंतर मग गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये सोडायचं आहे. हे पाच मिनिटांनंतर आपण पाणी गरम झाल्यावर चेक करणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यात घालून घेऊयात.
आणि आता ताटामध्ये आपल्याला परत गार पाणी टाकायचं आहे. परत ते गरम झाल्यानंतर टाकायचं आहे चिकनमध्ये. आता चिकनमध्ये आपल्याला अजिबात गार पाणी घालायचं नाही, गरम पाणीच करून घालायचं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, याला तीन ते चार मिनिटं लागलेले आहेत. आपण त्याच्यात ओतून घेत आहोत. आता परत झाकण देऊन थोडं पाणी टाकणार आहोत थंड, आणि जर गरज वाटल्यास ते टाकणार आहोत त्याच्यामध्ये गरम झालेलं. आता आपलं चिकन झालंय की नाही आपण पाहत आहोत. आता आपलं चिकन झालेलं आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करूयात. आता आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. आता आपण कालवणाला फोडणी देत आहोत. आता हे आळणी चिकन झालेलं आहे. हे लहान मुलांसाठी, आजारी माणसांसाठी आपणही खाऊ शक शकतो. म्हणजे अशी टेस्ट खूप लागते. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा. चला आता कालवणाला फोडणी देऊयात. आता आपण तेल तेल टाकून घेऊयात पाच ते सहा चमचे. आता आपलं तेलही चांगलं तापलेलं आहे. आता आपण लसूण टाकत आहोत, कढीपत्ता. आता लसूण लाल झाला का त्याच्यामध्ये आपण वाटण टाकूयात कांदा खोबऱ्याचं. आणि वाटणाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण. आता त्याच्यामध्ये घरी कुटलेला काळा मसाला पाच चमचे टाकूया. गरम मसाला एक चमचा, एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण चिकन टाकून परतून घेऊया.
आता मसाला आणि चिकन मिक्स करून घेतोय चांगला आपण. आता त्या मसाल्यामध्ये मीठ टाकूया थोडं. आपण अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, का तर मसाल्यामध्ये पण मीठ आहे आणि चिकन आळणी करताना पण मीठ टाकलेलं होतं.
किती भारी दिसतंय.
आता त्याच्यामध्ये चिकनचं पाणी टाकून घेऊयात. आता अजून थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला पातेलं विसळून त्याच्यामध्ये. आता आपण याला एक छान उकळी आणून घेऊयात. आता त्याला चांगली उकळी आले का मस्त मग आपलं झणझणीत चिकन खायासाठी तयार तयार होईल. आता आपल्या कालवणाला चांगली उकळी पण आलेली आहे आणि छान तरीही आलेली आहे. आता वरती आपण कोथिंबीर आणि पुदिना टाकतोय गार्निशिंगसाठी. छान आता आपलं कालवण झणझणीत असं झालेलं आहे, पाहू शकताय. काय मग मंडळी, आपलं झणझणीत चिकन तर तयार आहे. कधी येत आहे मग? ह्या पद्धतीने तुम्ही पण एकदा कालवण करून बघा चिकनचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.